जिल्ह्यातील लहान बालकांच्या जीवासोबत खेळ. महिला व बालविकास विभागात बनावट कागदपत्रांद्वारे कंत्राटाला मंजुरी देण्याचा खेळ. मान्यता नसलेल्या अनधिकृत साहित्य खरेदीसाठी महिला बालविकास विभागाची मान्यता. पाटील नामक अधिकाऱ्याच्या पत्नीच्या नावे टेंडर प्रक्रिया. जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागात 2500 अंगणवाड्यांसाठी भांड्यांचा संच खरेदी करण्यासाठी निविदा प्रकाशित करण्यात आली होती. या निविदा प्रक्रियेत मोठा गोंधळ आणि गैरप्रकार झाल्याचे समोर आले आहे. खोटी कागदपत्रे दिल्याने ही निविदा संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. दरम्यान याच निविदा प्रक्रियेत अनेक धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. निवड झालेल्या ठेकेदारांनी दिलेल्या कागदपत्रात कुकर तयार करणाऱ्या एका कंपनीची अधिकृत डीलरशिप घेत साहित्य देणार असल्याचे पत्र दिले आहे, परंतु बेंगलुरू स्थित कंपनीने याबाबत पत्र दिले नसल्याची माहिती समोर आली आहे. महिला व बालविकास विभागाकडून 14 जुलै 2025 रोजी शासनाच्या जेम पोर्टलवर अंगणवाडी केंद्रासाठी विविध भांड्यांचा संच खरेदी करण्यासाठी निविदा प्रकाशित करण्यात आली होती. 2 कोटी रुपयांच्या या निविदेत एकूण 13 साहित्य खरेदी करण्यात येणार आहे. यासाठी 7 ठेकेदार निविदा प्रक्रियेत सहभागी झाले होते. यातील एक निविदा थेट नंदुरबार पंचायत समितीत कार्यरत अधिकाऱ्याच्या पत्नीच्या नावे आहे. हा अधिकारी नेमका कोण असा प्रश्न आहे. संपूर्ण निविदा प्रक्रिया करताना दाखल कागदपत्रे आणि ऑडिट रिपोर्ट सर्व बनावट असल्याचे महिला बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांना निदर्शनास आले होते. मात्र त्यानंतरही प्रक्रिया सुरू असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. महिला आणि बालविकास विभागात एकाच ठेकेदारासाठी सर्व नियम धाब्यावर बसविण्याचा अट्टहास नेमका कशासाठी असा प्रश्न उपस्थित होत आहे. निविदेसाठी अंतिम केलेल्या निविदाधारकाने बनावट उलाढालीचे प्रमाणपत्र तथा 2022-23, 2024-25 आणि 2025-26 या 3 वर्षाचे बनावट ऑडिट रिपोर्ट सादर केले आहेत. कविता पंकज कणखर या नावाने निविदा सादर करणाऱ्या ठेकेदाराची फर्म ही 2023 मध्ये अस्तित्वात आली असताना कोट्यवधी उलाढालीचे बोगस ऑडिट रिपोर्ट संबंधितांनी सादर केला आहे.